नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत थंडीमुळे होणारी अंगदुखी आणि त्यावरचे सोपे पण प्रभावी उपाय. हिवाळ्यात थंडी वाढल्यामुळे आपल्या शरीरातील स्नायू आणि सांधे कडक होतात, रक्ताभिसरण कमी होतं आणि त्यामुळे मान, पाठ, गुडघे किंवा संपूर्ण अंग दुखायला लागतं. विशेषतः ज्या लोकांना जास्त वेळ बसून काम करावं लागतं किंवा वयस्कर व्यक्तींना हा त्रास जास्त जाणवतो. यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे शरीर उबदार ठेवणं. थंडीत नेहमी गरम कपडे वापरा. मानेभोवती स्कार्फ किंवा शाल घ्या. सकाळी किंवा संध्याकाळी गरम पाण्याने अंघोळ केल्यास स्नायूंना आराम मिळतो. दररोज थोडा वेळ हलका व्यायाम करा आणि स्ट्रेचिंग जरूर करा. यामुळे स्नायू मोकळे होतात आणि अंगदुखी कमी होते. जास्त वेळ एकाच ठिकाणी बसणं टाळा. आहाराकडे लक्ष देणं देखील खूप गरजेचं आहे. आले, लसूण, हळद यांचा आहारात समावेश करा. आले तुळशीचा चहा किंवा गरम दूध पिण्याने शरीर आतून गरम राहतं. दिवसभर पुरेसे पाणी प्या. झोपण्याआधी तीळ किंवा नारळाच्या तेलाने हलका मसाज करा. असे केल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि वेदना कमी होतात. हे उपाय नियमित केल्यास थंडीमुळे होणाऱ्या अंगदुखीपासून नक्कीच आराम मिळतो. जर वेदना खूप जास्त असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. अशाच आरोग्यविषयक उपयुक्त माहितीसाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.